तुम्ही म्हणू लागले ना, तुम्हाला कसं वाटलंय?
छान वाटलं.
आताच्या मावश्या ग मायावर छावर लावी, बाई आताच्या मावश्या ग मायावर छावर लावी, जगा वेगळी मावशी नाशी एक यशोदाबाई ग, अशी एक यशोदाबाई. जगा वेगळी मावशी नाशी एक यशोदाबाई ग, अशी एक यशोदाबाई. अग त्या खड्या खांद्यावरी नाही ना बाई केलाय परते पाळ, खड्या खांदी वागवी लगाईन बाई केलाय परते पाळ, लहानाच्या केलाय मोठं नाही ना बाई बहिणीच बाळ ग, इन ह्या देवकीच बाळ. लहानाच्या केलंय मोठं नाही ना या बहिणीच बाळ ग, इन ह्या देवकीच बाळ. चार चौघी गवळणी ग भांडायला बाई आल्या घरी, चार चौघी गवळणी ग भांडायला बाई आल्या घरी, आणि ह्या बाळ कृष्णाना दुधाची केली चोरी, बोलली यशोदान तसा नाही ना माझा हरी ग, तसा नाही ना माझा हरी. बोलली यशोदान तसा नाही ना माझा हरी ग, तसा नाही ना माझा हरी. आताच्या मावशाना असा लावी नका जीव, बाई आताच्या मावशा असा लावी नका जीव, देवकीच्या अधीन निघे यशोदाचं नाव ग, निघे यशोदाचं नाव. बाई देवकीच्या अधीन निघे यशोदाचं नाव ग, निघे यशोदाचं नाव. आताच्या मावशा ग मायावर छावर लावी, बाई आताच्या मावशा ग मायावर छावर लावी, जग वेगळी मावशी नाशी एक यशोदाबाई ग, अशी एक यशोदाबाई. जग वेगळी मावशी नाशी एक यशोदाबाई ग, अशी एक यशोदाबाई. दोघी मायलेकी आहे आणि आज मी भेटीसाठी आले इथं, तर तिचा खूप काही आग्रह होता का मावशी माझ्यासोबत एक तरी व्हिडिओ घ्या तुम्ही, माझ्यासोबत एक तरी गाणं घ्या.
शिक्षणाची क्वालिटी तो दाखवून देईल.
तुम्ही पण जे पालक माझा व्हिडिओ ऐकतील त्यांनी पण
शकट्याची मी, त्याच्यामुळे मला सगळं माहिती.
आपलं जे ब्रीद वाक्य आहे की गुणवत्तेत सर्वोत्कृष्ट क्लासेस म्हणजे दीपक मास्तर क्लासेस, याच वाक्याला आतापर्यंत जगलो आणि याच्यानंतर त्याच वाक्याला शेवटपर्यंत आपल्याला केंद्रस्थानी ठेवायचं आहे.
तुमचे क्लासेस खूप दिवसांनी मी ऑनलाईन पण बघते.
बर बर
मी भैयाला म्हटले पण होते.
बर
शकट्याची मी, त्याच्यामुळं मला सगळं माहिती तुमचं.
अच्छा अच्छा
माझ्या मुलीची मी तर उन्हाळ्यात तिकडे येणार होते शिकवायला.
ओके.
मला शिकवायची इच्छा आहे तिची. ते मी खूप दिवसांनी बघते, ऑनलाईन पण बघते, तुमचं ऐकलेलं पण आहे.
सर, नक्कीच छान, खूप छान माहिती वाटली मला तुमच्या क्लासेसची आणि मी दोघांचं पण ॲडमिशन करणार आहे माझ्या मुलांचं. आणि तुम्ही जी बेसिक टेस्ट घेतली ती मला खूप आवडली आणि मला वाटतं की माझ्या मुलांची इथं प्रगती होऊ शकते म्हणून. आणि तुम्ही पण जे पालक माझा व्हिडिओ ऐकतील त्यांनी पण पालक मुलांचं ॲडमिशन करावं असं माझी इच्छा आहे.
इतर पण गोष्टी, इंग्लिश ग्रामर.
ग्रामर पण आपण शिकवलेलं होतं. ठीक आहे.
दीपक मास्तर क्लासेस सहा ते सात वर्षापासून वायगाव देवणी येथे चालू होते आणि अनेक वेळा अशी इच्छा व्हायची की मुलांना वायगावमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि दीपक मास्तरकड क्लासेस लावावे, पण कामाच्या व्यापामुळं गावामध्ये येऊन राहणं आणि मुलांना शिकवणं आणि इकडला व्याप बघणं हे शक्य होत नव्हतं.